नमस्कार खवय्ये, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हे आगळ्या वेगळ्या प्रकारचं एक सूप बघणार आहोत, कुळथाचं सूप. भरपूर पौष्टिक असलेलं, डाएटसाठीही तुम्ही पिऊ शकतात, वजन कमी करण्यासाठीही पिऊ शकतात. भरपूर कॅल्शियम आयर्ननी असलेलं हे बहुगुणी असं हे सूप दिसायला जरी असं दिसत असलं तर चविष्ट बनतं. हां, चला तर यासाठी काय साहित्य लागतंय बघूया. तर इथे मी 3 चमचे हे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि कढईमध्ये आता हे मी मंद आचेवर भाजून घेणार आहे. भाजताना आपल्याला इथे तूप टाकायचं नाही आहे. तूप टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. तर आपण बिना तूप टाकताच हे भाजून घ्यायचं आहे. थोडासा त्याचा सुगंध यायला लागला ना तर लगेच आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता एका वाटीमध्ये आपण हे भाजल्यानंतर काढून घेणार आहोत. आणि एकदम कमी साहित्यामध्ये बनलं जाणारे हे सूप पटकन तुम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवू शकता. तर इथे मी 1 चमचा तूप वापरलेला आहे, अर्धा चमचा जिरे. जिरे तडतडल्यानंतर आपल्याला आता यामध्ये 1 चमचा ठेचलेला लसूण टाकायचा आहे. तुम्ही बारीक तुकडे करून टाकला तरीही चालेल. तर लसूण आपला हा परतला गेला, त्यानंतर आपल्याला इथे 4 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. तर आता इथे मिरच्यांचे मी हातानेच तुकडे करून टाकणार आहे. तुम्हाला बारीक आणखीन हवे असेल तर तुम्ही त्या प्रकारेही टाकू शकता. मिरच्या आपण व्यवस्थितपणे आता परतून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घेणार आहोत. सर्व साहित्य आपल्याला तुपावर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. पूर्ण सूपसाठी मी 2 ग्लास इथे पाणी वापरणार आहे, पण सध्या आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. पाणी उकळेपर्यंत आता आपण पीठ जे तयार केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला मिक्स करायचं आहे की आपण पिठामध्ये जर पाणी टाकलं तर आपल्या सूपची जी आहे त्या गुठळ्या तयार होणार नाही आणि आपलं जे सूप आहे ते व्यवस्थितपणे तयार होईल. आणखीन थोडं पाणी टाकून मी हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कढईमध्ये आपण जे पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं ते एक बाजूला व्यवस्थित उकळलं गेलेलं आहे. तर आता उकळत असताना आपल्याला यामध्ये जे पीठ तयार केलं होतं तेच आपल्याला टाकायचं आहे. तर ह्या प्रकारे आपण हे पीठ होतं ते टाकून घेणार आहोत. हे बघा, तर एक बाजूने मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करत आहे आणि एक बाजूने मी पीठ जे तयार केलं होतं ते टाकते आहे. तर ह्या प्रकारे आपलं हे सूप तयार होणार आहे. तर पूर्ण मी 2 ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल त्या प्रकारे तुम्ही घट्ट किंवा पातळ हे सूप बनवू शकता. भरपूर असं हे बहुगुणी सूप डिलिव्हरी झालेल्या बायकांनाही जरी तुम्ही दिलं तरी त्यांच्यासाठीही खूप उत्तम असा हा पर्याय आहे.
आणि फक्त हे गरमीमध्ये तुम्ही पिऊ शकत नाही, कारण हे कुळीथ जे असतं ते प्रकृतीने गरम असतं. थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जरी तुम्ही घेतलं तरी खूपच उत्तम असं हे सूप असणार आहे. तर आता इथे या सूपला आपल्या उकळी आलेली आहे. आपण एका बाउलमध्ये हे सर्व करून घेणार आहोत आणि आपण याला कोथिंबीरीने गार्निश करणार आहोत. भरपूर असं हे पौष्टिक असलेलं सूप कोरोनाच्या काळामध्ये आम्ही भरपूर प्रमाणामध्ये पिलो होतो आणि त्याचा आम्हाला भरपूर फायदा झालेला. तर हे सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हेल्दी असं हे सूप नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हे सूप कशा प्रकारे तयार झालं आहे ते. तर माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.